हे tiger prawns मार्केटमधून आणलेले. साईज बघा मित्रांनो. स्नेहा kolambi papad टाकते. या मित्रांनो tiger prawns खायला. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आज आहे बुधवार आणि आज बोलायचं ना तर आम्ही खूप थकलेलो आहोत, तरी पण आम्ही आज व्हिडिओ म्हणजे ब्लॉगला सुरुवात करतोय.
हो.
आता बघा कसं माहिती आहे का, सकाळपासून आम्हाला 5 ते 6 ऑर्डरी होत्या आणि आता ऑर्डरी संपलेल्या आहेत.
हो.
किती वाजलेत? रात्रीचे 9:30.
हं.
आणि आता आम्ही काहीतरी 1 तास झाला आपण फ्री झालो ना.
फ्री झालो. हो.
तर मार्केटमधनं ना सकाळी मी हे आणलेलं आहे, tiger prawns आणलेलं आहे. तर आम्ही विचार काय केला, आता आपल्याला जेवायला बनवतेच स्नेहा, तर त्याची रेसिपी पण आपण शूट करूया आणि तुमच्यासोबत शेअर करूया ना. आणि
हो, कारण टायगर प्रॉन्सची रेसिपी इतकी टेस्टी लागते ना, जे खात असेल त्यांना माहिती असेल की tiger prawns किती टेस्टी असतात.
फक्त फ्रेश पाहिजे, मस्तपैकी मस्त लागतात खायला.
हो, बरोबर.
नक्की एकदा मार्केटमधनं आणा आणि ट्राय करा. रेसिपी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल टायगर प्रॉन्सची.
हां. हो.
आणि हा फूडचा ब्लॉग तुम्हाला का शूट करून दाखवला नाही, कसं आहे माहिती आहे का, आता रेग्युलर आपल्या 2 ते 3 व्हिडिओ गेलेले आहेत.
हां, गेलेत बरोबर.
तर कसं आहे माहिती आहे का, काही जण बोर होतात, काय रेग्युलर तेच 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 तेच. तर आम्ही काय विचार करतो काहीतरी अलग अलग तुम्हाला दाखवावा, म्हणून आज आम्ही काही फूड ब्लॉग आम्ही काही शूट नाही केला.
हं. हो,
आम्ही डायरेक्टली 9:30ला आता व्हिडिओला सुरुवात करतो, म्हणजे ब्लॉगला सुरुवात करतो. tiger prawns मार्केटमधनं आणलेत, ती रेसिपी करतोय. आणखीन हा आजच्या व्हिडिओमध्ये ना आपण ना नवीन मसालेमध्ये रेसिपी बनवणार आहोत.
हं. हो, बरोबर.
आज आम्ही परत मसाला पण बनवणार आलो.
मसाला पण बनवलाय. हो.
हां, तर नवीन मसाला सुद्धा बनवायला गेलो होतो. तर चला कंटिन्यू, सर्वात पहिले तुम्हाला मसाला दाखवतो. मित्रांनो आज आपला नवीन मसाला तयार झालेला आहे, स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. आणि याच मसाल्यामध्ये आज स्नेहा बनवणार आहे tiger prawns recipe.
हो, इतका भारी घरात सुगंध येतोय ना, ज्यांनी ज्यांनी कोणी आपला मसाला घेतलाय ते फील करत असतील आता की काय सुगंध येत असेल मसाल्याच्या डब्यामधून.
घुमलाय सुगंध. आणि ज्याला कोणाला हे ऑर्डर करायचं असेल ना तर स्क्रीनवरती आमचा हा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय आणि तुमच्या रेसिपी बनवू शकताय एकदम
लजीज.
लजीज. हे बघा मित्रांनो, हे tiger prawns मार्केटमधून आणलेले. साईज बघा मित्रांनो, साईज एक नंबर साईज आहे टायगर प्रॉन्सची. आणि हे मला ना मार्केटमधनं 700 रुपयाला मिळाले.
किती पीस आहेत ते?
तरी पण 8 पीस असतील, 8 ते 7 पीस.
हां.
ॲक्च्युली मार्केटमध्ये महागच भेटतात आणि ते पण जिवंत होते मी जेव्हा आणले तेव्हा, आणि खाडीत ना पकडून आणलेले ते.
हो.
आणि ते आता स्नेहा लसूण साफ करते. ही बघा, ही टोकरी आहे ना सानू जत्रेमध्ये जिंकली होती.
<chuckles> हो, ते काय करतात ते आपण बॉल हे करतो ना.
<laughs> सानू, हे बघ तुझी टोकरी.
बॉलमध्ये ते
पण हे कशासाठी आहे सांगू?
कचरा ठेवण्यासाठी.
हा
छोटे छोटे कोलंबी आहे ना, याचं पाणी टाकायचं, मग इकडनं पूर्ण पाणी जाईल.
हा अच्छा अच्छा अच्छा, साफ करायचं का? तुझी स्टडी झाली का सानू?
हा
हा, उद्या ओरल एक्झाम आहे.
होमवर्क झाला ना?
हा.
तर चला आता मस्तपैकी प्रॉन्स आपण कट करून घेऊया. tiger prawns खूप जणांना माहिती नाही, तरी मी आता तुम्हाला एक थोडीशी इन्फॉर्मेशन देते. खूप जणांना माहीत नसते का tiger prawns कशाला म्हणतात. तर हे बघा, tiger prawns का म्हणतात माहिती का? याचे पट्टे बघा, सेम टायगरचे याच्यावरती असतात, कलर बघा, म्हणून यांना tiger prawns म्हटलं जातात. आणि लॉबस्टरपेक्षा महाग असतात हे tiger prawns. हे बघा साईज बघा. तर आता कालवणासाठी आपण कसे कट करायचे ते तुम्हाला मी एकदा दाखवतोय. सिंपल आहे बघा, इथून असा एवढा पार्ट उरवायचा याचा आपल्याला, आणि मग त्यानंतर शेपटी अशीच ठेवायची. हे जे तुम्हाला पार्ट दिसतात ना, म्हणजे पाय वगैरे, हे काढायचे आहेत आपल्याला. तुम्हाला आता असं वाटतंय, पण जेव्हा जेव्हा रेसिपी बनेल तेव्हा एवढं भारी वाटेल ना. हॉटेलमध्ये काय करतात, असेच तर देतात आपल्याला tiger prawns. हे एवढं तर हे बघा, हे सर्व आपल्याला सर्व नाही काढायचे, तर आपण कुठे कुठे ठेवणार आहोत ते तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, तर आपण काय केलंय, शेपटी साईडचा ठेवलेलं आहे आणि मधलं सर्व काढलेलं आहे आणि इथे एक ठेवलेलं आहे आणि डोका ठेवलेला आहे. तर हे बघा, जेव्हा आपण कालवणमध्ये टाकणार तेव्हा अशी होईल. सध्या तुम्हाला कशी आता ती बनलेली नाही ना, म्हणून तुम्हाला असं वाटते. जेव्हाच रेसिपी बनणार ना, एवढी सुंदर दिसेल ना, बघा तुम्ही बोलणार काहीतरी रेसिपी दाखवली म्हणून. तर अशा प्रकारे आता आपल्याला या सर्व कोलंब्या म्हणजे tiger prawns साफ करायचे आहेत. हे बघा, एकदम सिंपल आहे, काय एवढं हे नाही ना स्नेहा यांना साफ करायला, फक्त एवढं असं डोकं उरवायचं आहे, हे पार्ट करायचं आहे आणि इथून साफ करायचं आपल्याला एवढं.
एकदम सिम्पल आहे.
एक दिवस पप्पाने खाडीमध्ये कोलंबी आणलेली, मी छोटी बेबीवाली tiger prawns मी बघितलेलं.
हा बघा, हा धागा असेल ना, हा धागा काढायचा आपल्याला. हे बघा, कारण हे धाग्यासकट तुम्ही खाल्लत ना तर पोटात गडबड होईल,
पोट दुखेल, फूड पॉइझन पण होते.
पोट दुखेल. हा
कोलंबीचा वास घेऊन मांजर आली होता, आवाज येतो.
कॅटू
हा,
सानू, तू इतकं जोरात जोरात का बोलते ग? एक ताई बोलत होती की सानू खूप ओरडून बोलते. आता सांग, तू एवढं ओरडून का बोलते?
कारण की मी खुश होते.
बोल.
तू एक्सायटेड असते प्रत्येक वेळी बोलायला ना.
हा मग हा. आता स्नेहा मॅरिनेशनसाठी ठेवणार आहे. सर्वात पहिले चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, थोडंसंच टाकलेलं आहे का?
एकदम थोडंसंच मीठ टाकलंय, कारण आपल्याला नंतर ग्रेव्हीमध्ये पण टाकायचं ना.
मग त्यानंतर अर्धा लिंबूचा रस ना,
हो, जास्त नाही.
आणि मग त्यानंतर हळद,
हळद पण थोडीशीच घेतली आपण.
आणि मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपण काय करूया, 15 मिनिटासाठी साईडला ठेवूया असंच सिम्पल.
तर हे बघा, एवढंच फक्त मॅरिनेशनसाठी, एकदम सिंपल पद्धत आहे पण भारी आहे, नक्की ट्राय करा. आता फक्त 15 मिनिटासाठी आपल्याला साईडला ठेवायचं आहे ना, तर चला कंटिन्यू.
हो,
तर हे बघा, आता इथे टायगर प्रॉन्सला मॅरिनेशनसाठी 15 मिनिटं लागणार आहेत. तोपर्यंत स्नेहा इथे आता वाटणसाठी मसाला बनवते.
एकदम थोडंसं तेल घेऊया आपण,
आणि तेल गरम झाल्यावरती स्नेहाने टाकले लसूण, मग त्यानंतर मिरची आणि आला, आणि मग त्यानंतर कांदा. याला स्नेहा एकदम भाजून घ्यायचं का एकदम हलके?
थोडासा म्हणजे शिजून घ्यायचं नॉर्मली, जास्त नाही कमी पण नाही.
अच्छा अच्छा. हे बघा, हा एकदम हलके भाजलेले आहेत. मग त्यानंतर नारळ टाकलेला आहे, खिचून टाकलेला आहे, सुका खोबरा खिचलेला.
सुक्का खोबरा. तर आता मी गॅस बंद केलेला आहे. आता आपण काय करूया, थंड व्हायला कढईमध्येच ठेवणार आपण, म्हणजे थंड झाल्यावरती आपण मग पेस्ट करून घेणार याची मस्त.
हे बघा, जास्त पण नाही शिजवलेले आणि थंड करण्यासाठी आता ठेवलेलं आहे कढईमध्येच, नाहीतर तुम्हाला वाटेल का नाहीतर एकदम कालमच करणार, थोडासा पण आहे, फक्त कलर चेंज झालेला आहे एवढे शिजवले. तर हे बघा, आता मसाले थंड झालेले आहेत. आता एका डिशमध्ये काढते वाटण बनवण्यासाठी, म्हणजे पेस्ट बनवण्यासाठी ना.
हो
स्नेहा ना इथे आता टोमॅटोची पेस्ट बनवते.
हो,
आज एवढ्या ऑर्डर होते ना की टोमॅटोच संपले, आता जस्ट घेऊन आलो. 1 किलो 35 रुपये.
35 रुपये कमी झाले मग.
हा, कमी झाले, कारण 2 ते 3 दिवस अगोदर ना मी 45 आणि 50 रुपये किलोने आणत होतो.
हो हो बरोबर, कमी झाले मग आता.
तर आत्ता जस्ट मी टॅमॅटो घेऊन आलो. स्नेहाने पेस्ट पण रेडी केलेली आहे, हलकी पेस्ट ना.
हो,
आणि आता रेसिपीला करते सुरुवात. सर्वात अगोदर तेल टाकलेलं आहे आणि तेलामध्ये पहिले ना जे टायगर प्रॉन्सला ना स्नेहा फ्राय करून घेणार आहे. आणि एकदम फ्राय नाही करायचं आपल्याला, एकदम हलकं फ्राय करून घ्यायचं आहे. एक एक मिनटं फक्त आपल्याला फ्राय करायची आहे.
एक एक म्हणजे 30-30 सेकंड करून आपण दोन्ही साईड, कारण बघा यांचा कलर कसा चेंज होते ते आपल्याला करायचं मेन.
हा, मग ते आलटी पलटी 1 मिनटं.
साईज पण किती मोठी आहे ना, काढूया.
हे बघा, लगेच काढलेले आहे, सुगंध पण लगेच निघाला ना टायगर प्रॉन्सचा. तर असे सेम प्रोसेसमध्ये या सर्व राहिलेले आता फ्राय करूया.
आणि डिश तुम्हाला ना जरा तुटलेली दिसत असेल, टेन्शन घेऊ नका, आम्हाला माहिती होतं तुटलेलीच आहे तरी पण आम्ही घेतली. ते करत असते.
काय बनणार मम्मा याची?
ग्रेव्ही करणार, ग्रेव्ही.
तर बघा सर्व आपण प्रॉन्स ना tiger prawns फ्राय करून घेतलेले आहेत हलकेवाले.
हो,
बघा याच तेलामध्ये आपल्याला रेसिपी बनवायची आहे. सर्वात अगोदर स्नेहाने तेजपत्ता टाकलेले आहेत 2 ते 3. मग त्यानंतर पेस्ट बनवले ती टाकलेली आहे.
शिजून घ्यायचं चांगलं
शिजवून घ्यायचं एकदम चांगल्या प्रकारे. टोमॅटो टाकलेले आहे रेसिपीमध्ये. त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला या रेसिपीमध्ये 2 चम्मच टाकणार आहे स्नेहा. तर हळद, मग त्यानंतर चवीनुसार मीठ आणि मस्तपैकी मसाल्यांना वाटणमध्ये शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. जास्तीत जास्त 4 ते 5 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचे आहे.
हो. तर आता बघा मसाला शिजलेला आहे. आता आपण डायरेक्टली प्रॉन्स टाकूया. tiger prawns किती मोठे आहे बघा, कढाईमध्ये जागा नाही होणार यांना.
इसे कहते खाना. ओहो हो हो, लजीज. आज लजीज रेसिपी बनवते स्नेहा.
एक दादानी ना,
खूप दिवसानंतर एवढे मोठे प्रॉन्स भेटणार आहेत खायला, ते पण tiger prawns.
हा एक दादानी आपले tiger prawns देणार का बनवून विचारलेलं ना तुम्हाला, महाग आहे
आणि एवढे महाग असतात बाबा. हेच मी 700 का 800 रुपयाचे आणले, मला पण नाही आठवत सकाळी.
आणलंय. हो
मला वाटते 800-700 रुपयाचे आणले ते मी.
हो,
खूप महाग भेटतात, बनवून द्यायला काय नाही देऊ शकतोय, पण यांचा रेट कधी कधी असं एवढा असते ना, कधी 700 पण, कधी 1000 पण, कधी 1200 पण असं असतं रेट.
पण तेवढी प्रोसेस करा. बरोबर.
पण हे आपण ठेवलं मेनूमध्ये नाही ठेवलं बघा. त्यानंतर मग स्नेहाने आता पाणी टाकलेलं आहे. तर टोटल या रेसिपीमध्ये 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे स्नेहाने. आणि मस्तपैकी टायगर प्रॉन्सला आपल्याला मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, एकदम चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. हा बघा स्नेहाने मस्तपैकी मिक्स करून घेतलंय. आता काय करायचं स्नेहा?
एक बॉईल आला ना की आपण झाकण देऊया.
ओके, तर चला कंटिन्यू राहा. एक उकल आल्यावरती स्नेहाने झाकण दिलेलं आहे. आता हा झाकण किती टाइम ठेवायचा आहे आपल्याला?
5 ते 7 मिनिटं पर्यंतच ठेवूया.
5 ते 7 मिनिटानंतर बनणार आहे tiger prawns curry. तर चला कंटिन्यू राहा.
हो.
फायनली तुम्ही बघू शकता टायगर प्रॉन्सची रेसिपी झालेली आहे.
हा हा, काय सुगंध येते.
गरम होते.
एकच नंबर सुगंध मित्रांनो, लाजवाब.
आणि आता स्नेहा कोथिंबीर टाकते आणि सानू पण टाकते कोथिंबीर, मम्मीला हेल्प करते.
थांब सानू.
खरंच सुगंध एवढा भारी निघालेला आहे ना, एकच नंबर. माझ्या तोंडामध्ये पाणी सुटलंय मित्रांनो. तर चला आता मस्तपैकी जेवायला बसूया. तर हे बघा आता ना स्नेहा जेवणासोबत ना kolambi papad फ्राय करते. हे बघा आपण जे बनवलेले एवढे काढलेले आहेत फ्राय करण्यासाठी.
हो जास्त नको, कारण आता लेट झालेलं आहे, मग ते जास्त होईल ना हेवी.
हा,
तर हे बघा आपण 1 किलो prawns पापड बनवलेले, पण बघा किती झाले, अर्धा किलो.
अर्धा किलो पापड झाले.
खूप कमी झाले. आम्हाला वाटलेलं कमीत कमी 1 किलो तरी बनणार, कारण आपण अर्धा किलो पीठ घेतलेला आणि अर्धा किलो कोळंबी घेतलेली, अर्धा झालाय त्याचा.
हो, तर चला आता फ्राय करूया मस्तपैकी. हे बघा आता स्नेहा kolambi papad टाकते.
यानं कसं पटापट हे करायला लागतं, नाहीतर कसं होते माहिती आहे का, पटकन असं रेड होतात ते.
अरे वा, मस्त झाले ना पटकन.
हां.
सानू पण आली बघा धावत. हे बघा इथे एक ठेवलेलं आहे बघ, खाऊ छान आहे.
हा
हे बघा आणखीन दोन काढलेले स्नेहा. तर मित्रांनो फायनली आता आम्ही जेवायला बसलो, या सर्वांनी जेवायला आहे बघा. आणि घरामध्ये पसारा भरपूर दिसत असेल. हे बघा या साईडला मसाला भरपूर पसारा केलेला आहे.
आज सानूने खूप पसारा केलाय, आता क्लीन करेन जेवून.
जेवण झाल्यावरती स्नेहाला भरपूर कामं येतात ना, एवढी भांडी पण घासायची आहेत पुन्हा.
मस्त.
मस्त आलाय.
हा मस्त झालं.
तर हे बघा सानू पण खाते. सानू मस्त आलाय.
मस्त.
तर या मित्रांनो जेवायला. हे बघा स्नेहाने बनवलंय मस्तपैकी tiger prawns कालवण आणि इथे तुम्ही बघताय kolambi papad. तर सर्वात पहिले kolambi papad खाऊन बघूया. हे बघा कसे झालेत, एकच नंबर ना सानू, खरंच मस्त झाले, मस्त कुरकुरीत झालेत ना.
हा
अप्रतिम मित्रांनो, अप्रतिम. तर आता tiger prawns ट्राय करूया, भाकरीसोबत घेऊया, भात नंतर घेणार आहे. सर्वात पहिले ना आपण ग्रेव्हीला टेस्ट करूया. ग्रेव्ही बघा किती मस्तपैकी थिक झालेली आहे. या मित्रांनो जेवायला.
मी बघा कसं खाते kolambi papad.
सुपर. अरे वा, ग्रेव्हीमध्ये टाकून kolambi papad खाल्ला.
ग्रेव्हीमध्ये टाकू.
आणि रेसिपीबद्दल बोलायचं म्हणजे या रेसिपीची टेस्ट बोलायचं ना,
मस्त आहे.
अल्टिमेट मित्रांनो, अल्टिमेट. अशी चव ना तुम्हाला रेस्टॉरंटमध्ये सुद्धा नाही भेटणार ना स्नेहा.
हो.
कसली भारी झाली, मी तुम्हाला काय सांगू.
एवढं भारी झाले ना ते तुम्ही म्हणजे tiger prawns ना पहिले ना रोस्ट केलेस तर त्याचा पण एक फ्लेवर ना ते याच्यामध्ये ग्रेव्हीमध्ये आलेला आहे. एवढं भारी वाटतंय ना, काय सांगू तुम्हाला, जबरदस्त वाटतंय. tiger prawns आता खाऊया. टायगर प्रॉन्सची साईज बघा. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, tiger prawns जर तुम्ही घेऊन येताय तर असे जी पद्धत दाखवली ना तुम्हाला मी, ती कट करून बनवा तुम्ही. बघा किती किती छान दिसते ग्रेव्हीमध्ये सुद्धा. या हॉटेलमध्ये आपल्याला असेच तर कट करून देतात, जेणेकरून ती म्हणजे डिशमध्ये एक शोभून दिसते. बोलो तर आता असं डोक्याचा पाट करायचा, बघा किती भारी वाटतंय. असंच हॉलिवूडचे हे दाखवतात ना चायना विना कंट्रीमध्ये. मस्तपैकी आता मिक्स करूया. या मित्रांनो tiger prawns खायला. स्नेहा तुला सलाम आहे, खरंच एवढे भारी झालेत ना मित्रांनो, नक्की ट्राय करा, खरंच तुम्हाला आवडतील. खरंच अप्रतिम झाले, अल्टिमेट झाले. तर चला मित्रांनो, आता मस्तपैकी स्नेहाने tiger prawns बनवले, तर त्याचा आम्ही आता आस्वाद घेतो, म्हणजे मन सोक्त करून आता जेवून घेतो, मग नंतर तुमच्यासोबत बोलतो. पण रेसिपी नक्की एकदा ट्राय करा, खरंच तुम्हाला आवडेल. तर चला कंटिन्यू राहा मित्रांनो. फायनली आता आमचा जेवण झालंय, मस्त जेवण झालंय. आणि रेसिपीबद्दल बोलायचं तर खूप छान अप्रतिम रेसिपी झाली होती. नक्की एकदा tiger prawns रेसिपी तुम्ही ट्राय करा.
हो.
पूर्ण रेसिपी दाखवली या व्हिडिओमध्ये.
आणि प्रॉन्स पापडचं बोललं तर ते पण खूप टेस्टी झालेले आहेत.
हां,
खरंच तुम्ही एकदा ट्राय करायला पाहिजे. तर बघा कसं आहे माहिती आहे का, खूप सारे आपले यूट्यूब फॅमिलीमधून विचारत होते की तुम्ही विकणार का?
ॲक्च्युली आम्ही सांगितलेलं विकणार म्हणून आपल्याला ते कमेंट करतात.
हां, बरोबर.
तर कसं आहे माहिती आहे का, आम्ही ना इन्क्वायरी केली कुठे, कुरिअर ऑफिसमध्ये, जिथून आपण मसाले कुरिअर करतो तुम्ही जेव्हा ऑर्डर करताय तेव्हा, तर त्यांना सांगितलं का असं असं आहे, कोलंबी पापड आहेत ते आम्ही म्हणजे कुरिअर करू शकताय का इथनं तुम्ही, म्हणजे पोचवू शकताय का जर कोणी ऑर्डर करतात तर.
तर ते काय बोलले, जर बघा कसं आहे, पापड कसं असतं एकदम डेलिकेट असते, एकदम नाजूक असते, थोडा पण असं, आणि ते कुरिअरवाले असं तसं कसं पण फेकतात.
हां,
पापडची राहिली गोष्ट तर तुम्ही ना Ashwin Gharat prawns cracker search करा, व्हिडिओ येईल, पूर्ण प्रोसेस आम्ही दाखवलेली आहे. फक्त तुम्हाला तो टापिओका स्टार्च कुठेही जर मिळत नसेल तर तुम्ही कमेंट करा, आम्ही तुम्हाला लिंक शेअर करणार. डायरेक्ट लिंकवरती तुम्ही क्लिक करा आणि तुम्ही डायरेक्टली ते बाय करा तो प्रोडक्ट.
आणि हे नका समजू का तुम्हाला लिंक देतोय तर प्रमोशन आहे, तर असं काहीच नाही.
हां,
खूप जण आपल्याला कमेंट करतात, आमच्यामुळे तुमची हेल्प होईल म्हणून आहे.
हेल्प होईल, बरोबर. हां,
कारण तो जो टापिओका स्टार्च आहे ना तो कुठेच भेटत नाही, पूर्ण मुंबई फिरलात ना तरी कुठेच नाही भेटणार तो तुम्हाला.
मिळणार नाही. हो बरोबर. आम्ही विचार केला की आपण विकणार, पण आता ते नाही होऊ शकत, म्हणून आम्ही तुम्हाला बोलतो तुम्ही खरंच बनवा. तीन ते 4 दिवसात बनवून रेडी होतात आणि मुलांना तर आवडणार, तुम्हालाही खूप आवडेल. तर नक्की एकदा ट्राय करा.
हे सानूने आता बॉम्ब आणलेला आहे.
हा.
बाय फोड.
नाही आवाज आला. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.